तुमच्याही शेळीच्या अंगावर बचबच गोचिडं झालेत, ते जायनाच झालेत. इतके गोचिडं झाले की तुम्ही सुद्धा माणसाला आता काय शेळी मरती का काय बाबा यांना. तुम्हाला एक गोष्ट सांगतो, शेळ्यांच्या अंगावर ज्या वेळेला गोचिडं होतात त्यावेळेला शेळीच्या अंगावरले केस गळणे, शेळीचं दूध कमी होणे, शेळीला गोचीड ताप येणे अशा बऱ्याचशा अडचणी येतात. शेळीला वारंवार सर्दी होणे, खोकला होणे, त्याच्यानंतर बऱ्याचशा आजार या गोचिडांमुळे होतात बघा. मग आता या गोचिडांवर पर्याय काय करायचा, कारण हे गोचिडं तर जातच नाही रंधे भैया, काय करू? बघा, असं एक औषध सांगतो जे की तुम्हाला या गोचिडांचा 100% नाईट नाईट करणार आहे. पोरोन नावाचं मित्रांनो हे औषध आहे. जर तुम्ही ही बॉटल आणली आणि हे बघा आता हे गोचिडं इथं पूर्ण कानाला आहे, तुम्ही फक्त असे दोन दोन थेंब इथं असे ओढले जरी अख्ख्या कानावरती, आणि त्याच्यानंतर तुम्हाला दाखवतो मी कशा पद्धतीनं हे लावायचं आहे. हे बघा, तुम्ही फक्त असे दोन दोन थेंब टाकले जरी कानावरती, बघू शकता, तरीही हे पूर्ण कानावर पसरून जातं. असं जिथं जिथं गोचिड आहे तिथं तिथं असे दोन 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 थेंब टाकून द्यायचे आणि त्याच्यानंतर शिंगापासून ते शेपटीपर्यंत असे टिपके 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 मारीत जायचं लगेच शेपटीपर्यंत. त्याच्यानंतर पोटाला एक असा वडा वडायचा आणि एक दोन दोन तीन तीन थेंब असे चारही पायावर टाकून द्यायचे. मित्रांनो तुम्हाला सांगतो 100% गोचिडं मरतात आणि डायरेक्ट मरून जातात. म्हणजे असं नाही की गळून पडतील किंवा काय, डायरेक्ट गोचिडं मरून जातात आणि गोचिडांचा 100% नायनाट होतो. जर तुम्हाला गोचिडांचा नायनाट करायचा असेल, कितीही गोचिडं होऊन द्या. आता मी थोडंसं बाहेर होतो त्याच्यामुळं हा निष्काळजीपणा झाला, पण बघू शकता तुम्ही इतके गोचिड झाले या शेळीला. शेळीचं रक्त गोड आहे, बाकीच्या एकाही शेळीला तुम्हाला गोचिडं दिसणार नाही, या शेळीला गोचिडं होतात. तर तुम्ही हे उपाय करू शकता. जर तुम्हाला औषधं आणायला जमत नसेल तर डायरेक्ट हायटेक नावाचं इंजेक्शन तुम्ही यूज करू शकता. त्याची माहिती तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये भेटून जाईल. बाकी तुम्ही हा उपाय करा. बाकी रंधे भैया शेळीपालन फार्मला सबस्क्राईब आणि इंस्टाग्राम पेजवरती फॉलो करून घ्या. धन्यवाद. Bye bye, love you all.